तुम्ही एकदा माझ्या विश्वास ठेवून पहा एकदा तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही तुम्हाला अभिमान वाटन असं काम करून दाखवीन अरे तुम्ही मला दोन हजार एकोणीस ला आमदार म्हणून पाठवलं पण तुम्हाला अभिमान वाटेन असं काम करून दाखवलं एकदा दिल्लीत मला पाठवून बघा मन तुम्हाला कळेल महाराष्ट्राचा काय स्वाभिमान असतो आणि कसा पवार साहेबांचा कसं बाळासाहेब थोरातांचा आणि कसा, कसा उद्धव साहेबांचा वाघ गरजवतो हे सुद्धा तुम्हाला कळेल <णगी> एकदा फक्त विश्वास टाकून पा अशी काय तुतारी वाजवायची तेरा तारखेला ना तिचा आवाज कुठे गेला पाहिजे आणि दिल्लीत बसलेले जे हुकुमशाह आहेत ना त्यांच्या डायरेक्ट कांठाळ्या बसल्या पाहिजे आणि चार तारखेला असं निकालाची बातमी आली पाहिजे नगर दक्षिण कौसात नगर लोकसभा निवडणुकीचे विजय उमेदवार जाईन किलर अशी बातमी त्या ठिकाणी आली पाहिजे त्यामुळं सगळ्यांनी गाठ बांधायची आता थांबायचं नाही आता डायरेक्ट हा जगन्नाथ जर कुठं घेऊन जायचं दिल्लीला सगळे रेल्वेने चलो दिल्ली जय हिंद जय महाराष्ट्र